बाई, काय करते ग? जेवण करते? इकडे बघ.
पाणी पिते मी.
पाणी पिती. लाईक करा, फॉलो करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
तसं म्हणतात का? तसं म्हणतात?
लाईक करा, फॉलो करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
हां. आरुष काय करते आरुष?
मग बसतोय.
काय करतोय रे? हां.
बसलो आता सायकल घरात आता.
सायकल. येशू, ए दादा सायकल खेळायला आहे. मी दादाकडे चलू. हा आरुष, यायली का रे तुला सायकल चलवता यायली? हां.
यायली.
दाखव बरं चलून. हां, दाखव ना चलून. पळव पळव. हां.
यायली.
यायली?
हो.
हां, खेळ. पाय पटकन वरी ठेवायचा. हां, पाय पटकन वरी ठेवायचा. तिकडं कुठं? इकडं खाली घालतो का इकडं? हां.
नाही.
हा, मग खेळ पटापट.
चालवायची.
कल चलेव चलेव. येशू बाई, दादा सायकल खेळायला, दादाला सायकल चालवता येईना. हं?